श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा सण हा हिंदू धर्मामधील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या उत्सवामध्ये 9 दिवस आपण दुर्गा देवीची पूजा केली. जीवनामध्ये शक्ती, समृद्धी आणि शांती आणायसाठी आपण नवरात्रीच्या महाअष्टमी या तिथीला खूप जास्त महत्त्व देतो. त्यालाच आपण दुर्गाष्टमी असं देखील म्हणतो. या दिवशी महागौरी देवीची पूजा केली जाते, जी जीवनामधील सर्व संकटे दूर करते आपण असं मानतो. विशेषतः विवाहित जोडप्यांसाठी ही दुर्गाष्टमी खूप जास्त महत्त्वाची आहे. पती पत्नींमध्ये सततच वाद होत असतात आणि ते सर्वांमध्येच होतात. पण हे अडचणी आणि ह्या वादांमध्ये आपल्याला काही उपाय करायचे असतील तर आपण दुर्गाष्टमीला काही पर्याय सुचवलेले आहेत. यासोबतच तुम्हाला दुर्गाष्टमीच्या या दिवशी तुमच्या घरी काही वस्तू आणायची देखील अत्यंत गरज आहे. यासोबतच तुम्हाला मी लवंगांचा देखील एक उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील सर्व गोष्टी व्यवस्थित करण्यासाठी अत्यंत लाभदायी आणि फायदेशीर ठरेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. या दिवशी करायचा पहिला उपाय म्हणजे तुम्हाला लाल साडीचा उपाय आहे. 2 समान लाल रंगाच्या साड्या खरेदी करून हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा असतो. यामधील एक साडी तुम्ही देवी महागौरीला मंदिरामध्ये अर्पण करायची आणि दुसरी साडी तुम्हाला घरी ठेवायची आहे. हा उपाय तुमचा आणि तुमच्या जोडीदारामधील कोणत्याही प्रकारचा कलह संपवण्यास मदत करतो आणि वैवाहिक जीवनामध्ये प्रेम आणि सौंदर्य कायम राहतं. ही साडी तुम्हाला तुमच्या पत्नीला भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. यासोबतचा दुसरा उपाय म्हणजे मिठाईचा नैवेद्य. महागौरी देवीला पांढरी मिठाई अर्पण करणं शुभ मानलं जातं. ही मिठाई शुद्धता आणि शांततेचं प्रतीक आहे. ही मिठाई तुम्ही महागौरीला अर्पण केली तर तुमची भक्ती तर वाढतेच, पण त्यासोबतच वैवाहिक जीवनामध्ये शांती आणि प्रेमही येते. हा उपाय तुमच्या नात्यामध्ये गोडवा आणि सुसंवाद आणण्यासाठी मदत करतो. दुर्गाष्टमीला करायचा सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे सिंदूर लावण्याचा. या दिवशी विशेषतः विवाहित महिलांनी महागौरीच्या चरणी सिंदूर अर्पण करायचा असतो, ज्याला आपण कुंकुमार्चन असं म्हणतो. हा उपाय वैवाहिक जीवनामध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. तुमच्या जोडीदारासोबत काही दुरावा किंवा तणाव जर असेल तर तुम्ही हा सिंदूर अर्पण केल्यानं तो दूर होऊन नात्यामध्ये नवीनता आणि आनंद यायला मदत होते. यासोबतच तुम्ही अष्टमीला आणखीन काही उपाय करू शकता. देवी दुर्गेला तुम्ही लाल रंगाच्या ओढणीमध्ये नाणे आणि बताशे अर्पण करा. असं केल्यानं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
या दिवशी तुम्ही 9 मुलींची पूजा केली आणि kanyapaujan करून त्यांना इच्छित अशी भेटवस्तू जर दिली तर दुर्गा देवी तुमच्यावरती प्रसन्न होते. घरामधील सुखशांतीसाठी दुर्गाष्टमीच्या दिवशी तुळशीजीचे 9 दिवे लावा आणि त्यांची प्रदक्षिणा घाला. यामुळं घरामधील सर्व रोग आणि दोष नष्ट होतील आणि कुटुंबियांमधील सदस्यांमध्ये देखील प्रेम वाढायला मदत होईल. तुमच्या घरामध्ये काही दुःख किंवा त्रास असेल तर आजच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या 11 पानांवरती तूप आणि कुंकवानं भगवान रामाचं नाव लिहून त्याची माळ बनवा आणि हनुमानजींना ही माळ घाला. तुम्हाला असलेला सर्व प्रकारचा त्रास यामुळे संपण्यास नक्कीच मदत होईल. आता यानंतर आपण पाहणार आहोत की आजच्या दिवशी तुम्हाला घरी कोणत्या 5 वस्तू आणायच्या आहेत ज्या तुमच्या घरामधील समस्यांचा तोडगा म्हणून उपयोगी ठरतील. त्यामधील पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वस्तिकचं चिन्ह. हे स्वस्तिकाचं चिन्ह तुम्हाला आज काहीही करून तुमच्या घरी आणायचं आहे आणि तुमच्या घराचा जो उंबरा आहे त्यावरती तुम्हाला ते चिटकवायचं आहे. यामुळं तुमच्या घरामध्ये असणाऱ्या उत्पन्नाच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होण्यास मदत होत असते. दुर्गाष्टमीला आपण चांदीच्या नाण्याची पूजा करतच असतो. तुमच्याकडे जर ते उपलब्ध नसेल तर दुसरा उपाय म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी चांदीच्या नाण्याला खरेदी करायचा आहे, ज्यावरती दुर्गा मातेचा मूर्तीचा फोटो असेल किंवा दुर्गा मातेचा फोटो असेल. असं चांदीचं नाणं तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आणून त्याची रोज पूजा करण्यासाठी ते वापरायचं आहे. चंदन याचं कामच आहे सर्वांना सुगंध देणं. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला प्रसन्नता आणायची असेल आणि घरामधलं वातावरण अतिशय मनमोहक आणि आनंददायी करायचं असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला चंदनाची खरेदी करायची आहे. चंदनाचं एक छोटंसं लाकूड जरी तुम्ही घरामध्ये आणलं तरी देखील चालेल. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या या दिवशी तुम्ही चंदनाच्या या लाकडाची तरी खरेदी ही नक्कीच करा. यानंतरचा पुढचा उपाय म्हणजे तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी मातीच्या घराची एखादी प्रतिकृती घरामध्ये आणायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या शोपीस म्हणून ठेवायची आहे. तुम्हाला आज ही गोष्ट जर तुम्ही केली तर तुमच्या घरामधील तुमचं वास्तुपूर्तीचं किंवा नवीन घर बांधण्याचं जे स्वप्न असेल ते पूर्ण होण्यास मदत होते. वास्तुशास्त्रामध्ये देखील ज्या गोष्टीचं आपल्याला सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे मोरपीस. दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून एक मोरपीस तरी खरेदी करायचा आहे. जरी तुम्हाला चंदन खरेदी करणं शक्य झालं नाही तरी त्याला पर्याय म्हणून तुम्ही हा मोरपीस नक्कीच घरामध्ये आणू शकता. ह्या मोरपिसाला तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रोज त्याची पूजा करायची आहे. तुमच्या घराला कोणाचीही नजर देखील लागणार नाही आणि घरामधील सकारात्मक ऊर्जा ही कायम राहते. त्यामुळं वास्तुशास्त्रानुसार आपण जो मोरपीस खरेदी करतो त्यासाठीचा आजचा दिवस हा अतिशय गुणकारी आणि लाभदायी ठरणारा आहे.
आता यानंतरची सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवंगांचा केलेला उपाय. हा उपाय आज तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी देखील करू शकता किंवा जर तुम्हाला आज ते शक्य झालं नाही तर तुम्ही उद्या महानवमीच्या दिवशी देखील हा लवंगांचा उपाय नक्की करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महासप्तमी, महाअष्टमी किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या रात्री देवीच्या समोर तुम्हाला तुपाचा दिवा लावून त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या. हा उपाय केल्यानं आर्थिक लाभ होऊ शकतो आणि नोकरी आणि व्यवसायामध्ये अपेक्षित यश मिळू शकतं. तसेच मुख्य दरवाजाजवळ देखील तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि त्यात 2 लवंगा टाकायच्या आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता जाऊन सकारात्मक वातावरण तयार होण्यास मदत होत असते. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी एक पिवळ्या रंगाचं कापड घ्या आणि त्यात एक जोडी लवंग, 5 हिरव्या वेलची आणि 5 सुपारी ठेवून त्याची गाठ बांधा. महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमीला तुम्ही देवीसमोर हे गठ्ठे ठेवा आणि देवीसमोर त्याची पूजा करा. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता म्हणजे कपाट किंवा तिजोरी, त्या ठिकाणी ते ठेवा. त्यामुळं तुम्हाला प्रत्येक प्रयत्नामध्ये अपेक्षित यश मिळेल. जर कुटुंबातील एखाद्या सदस्याला वाईट नजर लागली असल्यास तुम्ही काळ्या रंगाच्या कापडामध्ये लवंग बांधा आणि ती त्या व्यक्तीजवळ ठेवा. असं केल्यानं देवी सर्व वाईट गोष्टी दूर करेल आणि त्यांच्याभोवती एक शक्तिशाली ऊर्जा निर्माण होण्यास मदत होईल. वैवाहिक जीवनामध्ये सुखशांती मिळवण्यासाठी तुम्हाला पतीपत्नीनं नवरात्रीच्या कोणत्याही रात्री दुर्गा देवीसमोर लवंग आणि मधाचा दिवा लावा. म्हणजेच तुम्हाला तेलाचा दिवा लावून त्यामध्ये 2 लवंगा टाकायच्या आहेत आणि मधापासून बनलेला दिवा देखील लावायचा आहे. यामुळे तुमच्या नात्यामध्ये गोडवा आणि परस्परांमध्ये समजूतदारपणा वाढायला मदत होते. करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर नवरात्रीमधील महाअष्टमी किंवा महानवमीच्या दिवशी लवंगांची जोडी घ्या आणि ती तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा फिरवा. यानंतर लवंगांची जोडी तुम्हाला देवीच्या चरणी अर्पण करा. असं केल्यानं बेरोजगारांना रोजगार मिळेल आणि आधीच नोकरी करणाऱ्यांना चांगल्या नोकरीच्या ऑफर्स यायला मदत होईल. वरिष्ठ आणि सहकार्यांशी असलेले संबंधही दृढ होण्यास मदत होईल. त्यामुळे लवंगांचे देखील दिलेले सर्व उपाय हे तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीनं दुर्गाष्टमीचा हा दिवस खूप जास्त महत्त्वाचा आहे. या दिवशी केले जाणारे जे उपाय आहेत त्यामुळे आपल्याला फलप्राप्ती होण्यासाठी नक्कीच मदत होत असते. त्यामुळे माता दुर्गेच्या म्हणजेच महागौरीच्या आजच्या या दिवसाची पूजा करत असताना तुम्ही दिलेल्या उपायांचा वापर नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या काही ज्या समस्या आणि अडचणी आहेत त्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करा. व्हिडिओमधील दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. दसऱ्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.